बऱ्याच लोकांना आपल्या डोकेदुखीचा त्रास आहे. आयुष्यात एकदा तरी सर्वांना डोकेदुखी होते आणि डोकेदुखी झाली तर लोकांच्या मनात शंका उद्भवून येते, हे ब्रेन ट्युमरमुळे तर नाही ना? तर आज मी तुम्हाला ब्रेन ट्युमरमध्ये डोकेदुखी कशी असते हे सम समजवणार आहे. ब्रेन ट्युमरमध्ये व्हेनेवर the headache, डोकेदुखी असते तेव्हा हे न्यू ऑनसेटले म्हणजे काही महिन्यापूर्वी चालू झाली असते व वा तिची इंटेन्सिटी दिवसेंदिवस वाढत जात असते. हे डोकेदुखी सकाळी जास्त असते का? कारण मेंदूतलं प्रेशर, ज्याला आम्ही I C P म्हणतो, हे सकाळी वाढतं. सी एस एफ ड्रेनेज कमी होतं, त्यामुळे ते वाढतं आणि त्यामुळे डोकेदुखी वाढते. ह्याच्यात डोकेदुखी या डोकेदुखीमध्ये जर व्हॉमिटिंग, उलटी होत असेल या डोकेदुखीबरोबर तर ती ब्रेन ट्युमर रिलेटेड असू शकते. आणि प्रोजेक्टल वॉमिटिंग म्हणून एक वॉमिटिंग असते, ज्यात ते उलटी झाल्यावरती डोकेदुखी बंद होते. तर ही टिपिकल वॉमिटिंग फीचर आहे जे जे ब्रेन ट्युमरमध्ये असतं. फिट्स येणे, डोकेदुखीबरोबर फिट्स येणे, डोकेदुखी असली तर एका बाजूला वीकनेस येणे, we numbness, कुठल्या तर भागात नमनेस होणे किंवा बधीर होणे, ते होणं तो तो भाग, बोलताना स्लर्ड स्पीच, तोतरं बोलणे, ऐक ऐकू कमी येणे, दिसायला त्रास होणे, हे सर्व फीचर्स जर डोकेदुखीबरोबर असोसिएटेड असतील तर तो ते ब्रेन ट्युमरच्या रिलेटेड असू शकतात. आणि असं जर का असेल तर लवकरात लवकर आपल्या इथल्या न्यूरोसर्जनला भेटा.